पडलं तुम्ही. आणि मग आपण दुसऱ्या
नमस्कार.
हा, ठीक आहे, चालेल. दोन तयार करून देजा मग. वरती पत्र पेटीमध्ये काही टाकू आपण खात्यामध्ये.
अ, सर, माझं नाव रमेश श्यामलाल मोची आहे. सर, मी फॅब्रिकेशनचे वेल्डिंग कामं करतो. रात पंचमी हनुमानजवळ माझा मुलगा काम करत होता. तर काम करल्यानंतर म इथे तुकारामवाडीमध्ये माझा भाऊ राहतो, त्या भाऊंच्या घरी तो तिथे आलेला होता. तिथे रात्री दीड दोन वाजता लाईट गेली. माझ्या मुलाने आणि त्या भाऊच्या मुलाने एम एस सी बी ऑफिसला कॉल केला, तर त्यांनी काही कॉल उचलला नाही. म्हणून हे तिथं एम एस सी बीला तक्रार करण्यासाठी गेलेले होते. पण तिथं पाच सहा व्यक्ती आले आणि त्यांनी माझ्या मुलाला जीवे जीवे ठार मारून टाकले.
काय घटना घडली म्हणजे रात्री काय काय कशा कोण जण आले होते आणि काय कशाने मारहाण केलं तुम्हाला?
त्यांचे म त्यांनी सर चापर, काही धारधारीचे हत्यार होते, काही तलवारी होत्या त्यांच्याजवळ आणि बंदुकीही होती. पण त्यांनी ती बंदूक काढली होती, पण त्यांनी ते व- वार केला नाही.
तुमचा काही जुना वाद आहे का याच्यामध्ये?
आमचा सर लहानपणापासून तर आतापर्यंत माझा काही आमचा काही वादविवाद नाही. पण आता मी डी वाय एस पी साहेबांना विनंती केलेली आहे की जिथपर्यंत हे आरोपी अटक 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 करल्या जावायलाच पाहिजे, तेव्हाच मी प्रेत माझ्या हातात घेईन आणि मला न्याय मिळायला पाहिजे.
ज्याचा मर्डर झाला त्याचं नाव काय आहे?
माझ्या मुलाचं नाव विशाल रमेश मोची आहे, उर्फ विक्की म्हणतात त्याला.
त्याच्यासोबत रात्री कोण कोण होतं?
त्याच्यासोबत रात्री
तुमच्या भावाचा मुलगा.
आ आकाश जनार्दन मोची हा माझा पुतण्या आहे. राहुल भालेराव हा त्यांचा मित्र आहे. हे दोन हे तीन जणं सोबत होते. हे तीन जणं एम एस सी बी ऑफिसला गेलेले होते.
मारणारे कोण होते तुम्हाला माहिती आहे का?
मारणाऱ्यांचे नाव माझ्या पुतण्याने पोलीस स्टेशनला दिलेले आहेत. नाव काय दादा यांचं?
नाव आहे त्यांच्या मुलांचे.
नाव पूर्ण नाही माहिती.
बरं, तुमची काय मागणी आहे आता नेमकी?
आमची मागणी अशी आहे की व आरोपींना अटक करून सन त्यांना सक्त सक्त कारवाई करायला पाहिजे.
अटक करायचं.
जिथपर्यंत अटक होत झाली का मला फक्त त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही माझ्या मुलाला काही कारण नस न असताना माझ्या मुलावर तुम्ही वार का केला आणि मा जिथपर्यंत ते अटक होत नाही तिथपर्यंत मी माझी माझ्या मुलाची प्रेत हातात घेणार नाही.
तुमचं नाव काय?
माझं नाव सर रमेश श्यामलाल मोची आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.